Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी. या सप्ताहात नोकरीमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये किंवा जोडधंद्यामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा गुप्त शत्रू, हितशत्रू, म्हणजे आपल्याबरोबर गोड बोलतात बोलताना, परंतु तीच व्यक्ती आपल्या कामामध्ये सतत अडचण निर्माण करते किंवा बाहेरून काहीतरी कटकारस्थान करते, अशा व्यक्तींवरती आपल्याला चांगलीच मात करता येणार आहे आणि तो शत्रू तोंडघशी पडणार आहे आणि त्यांनी केलेल्या चुका हे त्याला कळून येणार आहे. परंतु ह्या गोष्टीचा आपण माज करायचा नाहीये किंवा आपण त्याचा मोठेपणा घ्यायला जायचं नाही. आपल्याला काही गोष्टी कळाल्याच नाही किंवा माहितीच नाही असं करून आपण राहिलात तर आपण जास्त चांगल्या प्रकारे मोठा विजय मिळवू शकता. परंतु थोडं काहीतरी त्याच्या आयुष्यात घडलेलं आहे समोर व्यक्तीच्या आणि आपल्याला थोडं काहीतरी करता आलं म्हणून आपण जर फुलाल आणि सतत तेच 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 रिपीट कराल, बोला मी असं केलं, मी असं करून दाखवलं, माझ्यामुळे असं झालं, तर ते मात्र नुकसानदायी ठरू शकतं. त्यामुळे आपल्याला आपल्याला जो आपल्यावरती जो अन्याय झाला होता आधी आपल्या कामामध्ये, तो अन्यायचा न्याय आपल्याला मिळणार आहे. जी लोकं आधी आपल्याला नावं ठेवत होती, नाही हा उपयोगाचा नाही किंवा याच्याने काम होत नाही किंवा या गोष्टीसाठी हा योग्य नाही, हीच व्यक्ती आता आपल्याला चांगलं म्हणणार आहे, नाही हीच व्यक्ती असताना बरी होती, ह्या व्यक्तीमुळे चांगलं होत होतं, आता दुसरी व्यक्ती आल्यामुळे नाव पडायला लागली किंवा काय नुकसान व्हायला लागलं, अशा काही गोष्टी घडणं म्हणजे आपल्याला एकंदरीत आपल्याच कामातून आपल्याला जो अन्याय होत होता तो न्याय मिळणार आहे आणि पुन्हा काहीतरी चांगली गोष्टी, चांगली संधी, चांगले पद मिळण्याची सुद्धा आपल्याला या सप्ताहात हे आहेत, म्हणजे ऑफर आहे किंवा योग आहेत या गोष्टींचा. पैशांची आवक चांगली असेल, आपण मेहनत करत आहात त्यामुळे आपल्याला पैसे मिळत राहतील, त्याबद्दल काही टेन्शन नाही. पण कदाचित या सप्ताहात लांबचा प्रवास, सतत प्रवास किंवा प्रवासातून लाभ अशा गोष्टी होतील आणि प्रवास आपल्याला करावा लागू शकतो या सप्ताहामध्ये. तर त्या प्रवासाच्या वेळी आपण मात्र आरोग्याची काळजी घ्या, कारण सततचा कामाचा व्याप यामुळे मानसिक त्रास, थोडंसं डोकेदुखी किंवा उच्च रक्तदाब याच्या संबंधित थोडे आजार कदाचित वाढू शकतात. कारण एकंदरीत कामाचा व्याप वाढल्यामुळे टेन्शन, जबाबदारी वाढल्यामुळे आपल्याला ते हायपर झाल्यासारखं होऊ शकतं. तर त्याकडे मात्र लक्ष द्या. जी कामं जबाबदारी आपण स्वीकारली आहेत आणि कोणाकडनं करून घ्यायची आहेत कामं, तर शक्यतो त्यांच्याकडे गोड बोलून शांतपणे ती कामं करून घ्या. कुठला एक नीट म्हणजे प्रेशराईज किंवा त्यांना टार्गेट किंवा एखाद्या नियमांचं एकदम बंधन त्यांच्यावरती आणून काही कामं करायला जाऊ नका. ते काम करणार नाही आणि नुकसान तुम्हाला होऊ शकतं. त्यामुळे आपल्या हाताखाली जर एखादी व्यक्ती काम करत असेल तर त्यांना समजून प्रेमाने गोड बोलून कशी कामं करून घेता येईल तेच करण्याचा मात्र आपण प्रयत्न करा. एकंदरीत हा सप्ताह आपल्यासाठी खूप चांगला असणार, न्याय देणार असा आहे आणि आपल्याला गुप्त शत्रूंवर, हितशत्रूंवरती मात करता येणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत एकोणीस आणि वीस, शुभ अंक आहे तीन आणि रंग आहे पिवळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे, जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा, यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.